ओ बाप रे बाप.
नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. पिंपळनेर कुस्ती आखाड्यामध्ये आपण आलेले मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी कुस्ती प्रेमी वाट बघत होते पिंपळनेर कुस्ती मैदान केव्हा होणार, तर पिंपळनेर कुस्ती मैदानचा अपडेट आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती मिळालेले मित्रांनो. पण आपण पिंपळनेर कुस्ती मैदानला हजेरी लावलेले आपल्या बरोबर आहेत मान्य वस्ताद पैलवान नितीन दादा पैलवान, त्यांचं फार नाव आहे मित्रांनो. प्रत्येक कुस्ती मैदानमध्ये आपले हजेरी लावत असतात आणि कुस्त्या पण जोडत असतात मित्रांनो. तर आपण आपल्या चॅनलवरती मान्य वस्ताद पैलवान नितीन दादाचं स्वागत करतो. दादा, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, मी आधी श्रीराम न्यूज चॅनलचे जे आलेख मालक श्रीराम न्यूज यांचं मी पहिले आधी अभिनंदन करतो. त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र आलेले आहेत. पिंपळनेर शहरवासींना माझा नमस्कार, राम राम. मित्रांनो, दर सालाबादाप्रमाणे यंदा खंडोजी महाराजची ही यात्रा असते. परंपरा चालू आहे. एकशे सत्त्याण्णव वर्ष झाले या नामसप्ताहाला, अखंड नामसप्ताह. मित्रांनो, या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा भव्य आणि दिव्य कुस्त्या आहेत. ती कुस्त्यांची तारीख म्हणजे एक तारीख उद्या आपल्याला या उद्या आहे रविवार आणि रविवारच्या निमित्त जागरणची रात्र म्हणले जाते. त्या नामसप्त्याला परिसर तालुक्याचे, जिल्ह्याचे, महाराष्ट्राहून नागरिक येत असतात. कुस्तींची दंगल पाहायला किंवा नामसत्याचे वहन सोंगे वगैरे कसं निघतात याच्यावरती लक्ष असतं आणि जागरूक असतं. तर या ठिकाणी आमचे मित्र श्रीराम इपू चॅनलचे, ते आपल्या ग्रामीण भागाचे एक प्रख्यात चॅनलचे मालकच आहेत. त्यांचं या मी त्यांच्या तोंडावर असं बोलू बोलून आणि त्यांची बढाई मारत नाही, परंतु चॅनल आज त्यांचं भारतामधून दोन ते तीन नंबरवरती चॅनल आहे, आपलेच जवळचे तालुक्याचे सांडरगावमधून. तर मित्रांनो, आता भव्य आणि दिव्य कुस्ती आपण बघणारच आहोत एक तारखेला. त्यानिमित्त गावाचे मुंबईचे, मुंबई, नाशिक, भिवंडी, इगतपुरी, धुळे, जळगाव, महाराष्ट्राचे कानाकोपऱ्यातले पैलवान इथे असतात. आणि हे खंडोजी महाराज म्हणजे याच्यामध्ये एक कुस्ती समिती आहे. या कुस्ती समितीमधून यांचं रजिस्ट्रेशन आहे. कुस्तीमधून भव्य आणि दिव्य कुस्ती बनवले जातात. तर मित्रांनो, लहान असो मोठा असो, त्या पैलवानांना देणगी ही जसा पैलवान असतो तशी दिली जाते. परंतु पिंपळनेर एक पुण्यनगरीचं गाव आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी स्टेडियम आता जवळजवळ पाच वर्षापासून स्टेडियम बनले, पण या देखील मी इथले आता पिंपळनेर नगर आता नगर परिषद झालेलं आहे आणि त्यांना नग आता नवीनच त्या ठिकाणी निवडणूक बी लागणार आहे. आणि त्या जी बावडी ज्या पदावरती निवडून येतील, मी त्यांना विनंती करेल की याची जी काहीतरी थोडी आपल्या या स्टेडियममध्ये मला थोडंसं हे वाटतं, छोटं आणि लहान आपण म्हणतात त्याला, तर आपल्याला मोठं देखील करायचं आहे. जे आता नवीन नगराध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व किंवा नगरसेवक असतील त्यांना विनंती करेल की याच्यासाठी आपण पाठपुरावा करून मागचा जो भाग आहे या ठिकाणी या भागाला आपण वीस ते पंचवीस फूट मागं जाऊन तिथे आपण स्टेडियम असं पायऱ्यांचं आणि आपल्या आर्किटेक्टनुसार करायचं अशी मी आपणास विनंती. मात्र एक लक्षात घ्या, एक तारखेला अत्यंत विसरू नका, भव्य आणि दिव्य मोठी दंगल कुस्ती होणार आहे. मी सर्वांना पहिले एक विनंती करतो, पैलवान जी येतील, येणारे पैलवान येतील त्यांना जे नियम आणि जे अटी सांगितले जातील पंचांचं कुस्ती समितीतर्फे आपण ते लक्षात घ्यायचं. मी सर्वांचं पुनश्च अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत, जय हिंदुस्तान, जय श्रीराम.
ओके. ओके.